नमस्कार मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तीन पद्धती बघितल्या नेहमी मोटिवेटेड राहण्याच्या. बाकीच्या राहिलेल्या तीन पद्धती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर पहिल्या तीन पद्धती तुम्ही बघितल्या नसतील तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती चेक करू शकता. तर चला वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट येऊया चौथ्या पॉईंटवर. पॉईंट नंबर चार, ओपन कमिटमेंट. ओपन कमिटमेंट म्हणजे तुम्ही स्वतःला एक टार्गेट सेट करा आणि स्वतःला सांगा की मी एवढ्या वेळेत या कामाला पूर्ण करून दाखवेल. आता तुम्ही तुमच्या सर्व मित्र आणि नातेवाईकांना सांगा की मी एक टार्गेट सेट केले आहे आणि एवढ्या एवढ्या वेळेत मी ते पूर्ण करून दाखवेल. आता तुमच्या मनात एक विचार येईल की ते सर्व ठीक आहे, पण ही पद्धत नेमकी काम कशी करते? आम्ही टार्गेट पण सेट केले आणि सर्वांना सांगितले पण की एवढ्या एवढ्या वेळेत ते टार्गेट मी पूर्ण करेल, पण ही पद्धत नेमकी काम तरी कसं करते? रॉबर्ट सिएल्डिनी यांनी त्यांचे पुस्तक द इन्फ्लुएन्सरमध्ये सांगितले आहे की तुम्ही जेव्हा एवढ्या सगळ्या लोकांसमोर एखादी कमिटमेंट करता तेव्हा ते काम करण्यासाठी तुमच्यामध्ये आपोआप motivation निर्माण होते. याचे सायकोलॉजिकल कारण काही असे आहे. आता आपण वीस ते पंचवीस हजार वर्षे मागे जाऊया, ज्यावेळी माणूस जंगलामध्ये राहत होता त्यावेळी माणूस घोळका करून एकत्र राहत होता आणि त्या राहणीमानात काही नियम असायचे. जर एखादा व्यक्ती त्या ग्रुपचे किंवा त्या समाजाचे नियम पाळत नसेल तर त्याला त्या ग्रुपमधून किंवा त्या समाजातून बाहेर काढले जात असे. आणि जर वीस पंचवीस हजार वर्षापूर्वी तुम्हाला त्या समाजातून बाहेर काढले जायचे तर त्यावेळी एकटे जंगलात जीवन जगणे कठीण होऊन जायचे. त्यावेळी लोक त्यांच्या समाजातील लोकांना इम्प्रेस करण्याचा खूप प्रयत्न करायचे आणि हेच पंचवीस हजार वर्षापासून आपण हीच मानसिकता सोबत घेऊन आलोय आपल्या. आज पण आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना खुश करण्याचा खूप प्रयत्न करतो. यातील एक साधारण मानसिकता आपल्याला दिसून येते ती म्हणजे लोक काय बोलतील, लोक काय बोलतील जर मी नापास झालो तर, लोक काय बोलतील जर मी शर्ट घातला आणि कोणाला आवडला नाही तर, लोक काय बोलतील जर असं काही झालं माझ्यासोबत तर. तर तुम्ही लोकांमध्ये तुमच्या इमेजबद्दल खूप विचार करता आणि ही तुमची मानसिकता आहे. तर जर तुम्ही एकदा लोकांना सांगून देणार की मी स्वतःसाठी हे हे टार्गेट सेट केले आहे आणि एवढ्या एवढ्या वेळेत मी ते पूर्ण करून दाखवेल, तर अशा वेळी तुम्ही लोकांना निराश करण्याचा विचार नाही करत. तुम्ही याचा पूर्ण प्रयत्न करता की त्या ठराविक वेळेत तुम्ही ते काम पूर्ण करणार. त्यावेळी तुमच्यात आपोआप motivation येणार. आता असे समजा की एक वेळेला तुम्ही ते काम पूर्ण करण्यात अपयशी झालात, काही कारणामुळे तुम्ही त्या कामात फेल झालात, तर खरं सांगतो की कोणालाच काहीच फरक पडत नाही आणि पडणारही नाही की तुम्ही तुमच्या जीवनात काय करत आहात. थोडे दिवस लोक बोलतात की खूप बोलत होता आणि आता काय झालं, शेवटी अपयशीच झाला ना, आणि ही गोष्ट काही दिवसांनी विसरून जातात. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या आयुष्यात व्यस्त होऊन जातात.
पाचवी पद्धत आहे की तुम्ही पॉझिटिव्ह लोकांसोबत राहा, तुम्ही यशस्वी लोकांसोबत राहा. या गोष्टीला समजून घेण्यासाठी आपण पुन्हा पंचवीस हजार वर्ष मागे जाऊयात. तिथे जेव्हा तुम्ही तुमच्या मित्रांसोबत शिकार करण्यासाठी जंगलात गेलेले असणार, त्याचवेळी तुमचे सर्व मित्र बोलले की वाघ आला आहे, निघा इथून पटापट. त्यावेळी तुम्ही एक सेकंदसुद्धा थांबून हा विचार नाही करत की कदाचित मित्रांनी मस्करी केली असेल, कारण की थोडी जरी शक्यता असेल की खरंच वाघ आहे तर तुमचं मरणं कन्फर्म. त्यामुळे त्यावेळी लोकांची कॉपी करणं, त्यांचे अनुकरण करणं हे जिवंत राहण्याचा एक मार्ग होता. आपल्याला जिवंत राहण्यासाठी हे खूप महत्त्वाचे होते. आपण अनुकरण करत होतो, कॉपी करत होतो, त्यातून शिकत होतो आणि म्हणूनच आपण जिवंत राहत होतो. आजसुद्धा आपल्यामध्ये ती मानसिकता आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांना नकळतपणे कॉपी करता. तुम्हाला ते समजून येत नाही, पण तुम्ही लोकांना कॉपी करत असता. त्यामुळे जेव्हा तुम्ही यशस्वी लोकांसोबत राहता तेव्हा तुम्ही त्यांचे आपोआप अनुकरण करायला सुरुवात करता. आणि आता असे समजा की तुम्ही या गोष्टीला नाही मानत की तू काही पण बोल, आम्ही नाही मानत या बकवास गोष्टीला, आम्ही नाही करत कोणालाच कॉपी, जे काही आहे ते आम्ही भूतकाळात सोडून आलोय. तर या गोष्टीचे दुसरे स्पष्टीकरण आहे की जर तुम्ही पॉझिटिव्ह लोकांसोबत राहता आणि तुमची एनर्जी थोडी कमी असते, तुम्हाला वाटते की नाही मी इथे जिंकू शकत नाही आणि तिथे तुमचे motivation संपून जाते, तेव्हा हे पॉझिटिव्ह लोक तुमचे motivation परत आणायला तुमची मदत करतात. त्यामुळे जर तुम्ही पॉझिटिव्ह लोकांसोबत राहता तर सर्वात पहिले तुम्ही त्यांना कॉपी करून मोटिवेटेड राहता. आणि दुसरं, जर तुमचे motivation जरी संपले तरी ते लोक तुम्हाला पुढे घेऊन जातात. आणि जर तुम्ही निगेटिव्ह लोकांसोबत राहतात तर ते लोक उलट तुम्हालाच खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. जर तुमच्यामध्ये motivation असले तरी ते तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. ते बोलतात की तुझ्याकडून हे नाही होणार आणि यामुळे motivation संपून जाते. त्यामुळे निगेटिव्ह लोकांसोबत राहण्यापेक्षा पॉझिटिव्ह लोकांसोबत राहिले पाहिजे. सहावी आणि शेवटची पद्धत, मॉनिटर your progress. जर तुम्ही कधी फेसबुकवर तुमचं अकाउंट बनवले असेल तर फेसबुक तुम्हाला दाखवते की तुमची प्रोफाईल इतकी पर्सेंट पूर्ण झालेली आहे आणि इतकी पर्सेंट अर्धी राहिलेली आहे. या सर्व पद्धती सांगितल्या आहेत हुक या पुस्तकामध्ये. या पुस्तकाचे लेखक आहेत नीर इयाल. या पुस्तकामध्ये सांगितले आहे की जेव्हा तुम्हाला सांगितले जाते की तुम्ही तुमच्या ध्येयापासून किती दूर आहात, तुम्ही आत्तापर्यंत किती अंतर कापले आहे आणि अजून किती अंतर कापायचे बाकी आहे, तेव्हा तुम्ही तो रस्ता बाकी आहे त्याला पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करता. कंपन्या या पद्धतीचा वापर करतात कारण की ते लोक तुम्हाला त्यांच्यासोबत जास्त कालावधीपर्यंत गुंतवून ठेवू शकतील. गेम खेळताना तुम्हाला जेव्हा माहीत असते की इथपर्यंत जेव्हा मी पूर्ण करेल तेव्हा मी या लेवलपर्यंत पोहोचेल, त्यावेळी तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही एक तास जास्त खेळता.
तर काय होईल जर तुम्ही ती सेम पद्धत वापरली तुमचे ध्येय मिळवण्यासाठी तर तर नक्कीच तुम्ही यात यशस्वी होणार. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल आणि तुम्हाला वाटत असेल की मी पुढे सुद्धा अशीच व्हिडिओ बनवत राहावी तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. Thanks for watching. नमस्कार.